स्वामींनी लिहून ठेवलंय, तेव्हा जनार्दन स्वामींनी लिहून ठेवलंय. अरे भक्ती विना बोडकाच आहे ना. बघा, आपल्याकडे ज्ञान नाहीये, सामर्थ्य नाहीये, अशी अवस्था आहे. मग देवा सगळ्याला ठकवशील तू, पण मला ठकवू शकत नाही, असं हनुमंतराय सांगू लागलेले आहे.
ऐसी पाहती तुला लागी सर्व थान दिससी जगी असोनी त्याच्या सर्वांगी ब्रह्मवेगी करविशी.
ब्रह्मवेगी करीविषयी आता सर्व जगांना तू वेड लावलाय, पण मला चुकवू शकत नाही, माझ्या दृष्टीपासून लपू शकत नाही. हा भक्त कोण? हनुमंतराय कोणाला म्हणताय? भरत भवन प्रभू रामचंद्र इथं आले का काय, म्हणून हा भरत राया बघा हनुमंतराय बोलू लागलेले आहे.
ते मजसी न चले सत मी जाणत शेष मस्त लपनासी देत देत मी स्पष्ट सांगेन.
मग आता हनुमंतराय सांगले माझ्याशी आता लपतो, जगाला दिसणार नाही, पण माझ्याशी लपाचे खेळ नको. जरी कुठं जरी लपून बसला, मग मी भक्तीच्या जोरावर तुला ओळख किंवा तुला शोधल्याशिवाय राहणार नाहीये, असं हनुमंतराय सांगू लागलेले आहे.
पाहत्या भेने लपसी बापुडे वेडा लावीसी शेकी पाहणे होऊन राहसी हे कोणासी लक्षणा.
हे कोणाशी लक्षणा? अरे सर्व सृष्टीत तुझ्या अधीन चाललेले, वेद तुझ्या अधीन चाललेला आहे, ध्यान तुझ्या अधीन चाललेलं आहे, आणि हे तू काय लपणार आहे का? कुठं झाकणार नाही ना. सूर्य कशाने हाताने झाकता येत नाही, तसं भगवंता तुला कुठंच जरी लपला तर मी शोधून काढल्याशिवाय असं हनुमंतरायाची भक्ती बोलू लागलेली आहे.
निर्धार मार्ग काढिता वेळ न लगे जळी बुडता मत्स्य ऐसा तळपता लाज सर्वता सेना.
लाज सर्वता असे ना. आता जरी कुठे जरी बुडला तर तळपत अखंड आहे ना. पाण्यामध्ये जरी सूर्यबिंब दिसलं किंवा आतमध्ये समावलं, पण ते झाकलं जात नाहीये. तसं भगवंता तू कुठेही लपू शकत नाहीये.
आवळ कोणी आवळ कोणी धरिता येते रूपाने कशी धरित हात पाय बोटी घालून ते पाठी करिता ती.
मग आता हे बघा, मत्स्य कश्यप वराह अवतारामध्ये अवस्था सांगितली गेलेली आहे. हात पाय आत घेतो ना पृथ्वीवर बरे लपू शकत नाहीये तुझ्या.
आहा पर्वत
हो.
आ पर्वत पाडी पाटी पर्वत पाटीला पाठीवरी ओळखशी तरी तेरी आ ते ते धरिता निर्धारी रूपांतरी लपतोशी.
उजाड उजाड पडायलाय का? बॅटरी धरायची.
चष्मा येता का?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभो रामचंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान.
धावना धावता माझेशी.
वाचक प्रभू अंबाड, नारेगाव.
सुकर होशी, वेगी दाती होय धरशी, करुणा भाकीसी अनिवार्य.
त्यांची जोडच आहे ती, पुकारा की महाजन आणि ते दोघं जोडच आहे त्यांची जोडी.
तेथे वळखिता निधानी दाभाडे.
जोड.
श्री राम राम जय जय राम, श्री राम राम जय जय राम.
प्रभू अंबाड, नारेगाव आणि वाचक नानासाहेब कचपटे.
श्री राम राम जय जय राम, श्री राम.